सव्वीस नंबर प्रभागाचा सोळा तारखेला काय निकाल असेल?
नक्कीच ही जनता तुम्हाला सांगते, त्याची साक्षी तुम्हाला सोळा तारखेला समजेल. गुलाल हा आमचाच असेल. कोणी कितीही म्हणले, लोक ही सुज्ञ झालेले आहेत, चिन्ह पाहून लोक मत देणार नाही. हा प्रभाग सव्वीसचा मतदार हा खूप सुज्ञ आहे. लोकसभा विधानसभा हे पक्षाचे चिन्ह मतदान होतं, पण आज तुम्ही पाहिलं असेल प्रभागाची परिस्थिती. भाजपचे जे नगरसेवक होते आमच्यासोबत बाकी तीन लोक, त्यांनी महापालिकेमध्ये काय विषय मांडले, त्यांनी कुठलीही निविदा प्रसिद्ध केली किंवा कुठला विषय मांडला हा त्यांनी दाखवून द्यायचा. माझं ओपन चॅलेंज या भा भाजपच्या पॅनलला आहे की त्यांनी सामान्य जनतेसाठी पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा असो, स्मार्ट सिटी असो, नदी सुधार असो, जी जी कामं झाली त्याच्यामध्ये ह्यांनी कुठं विषय मांडला तो पण त्यांनी शोधला पाहिजे. आणि आज मी ओपन चॅलेंज तुमच्या माध्यमातून देऊ इच्छितो. कसपटे वस्तीला एवढे आरक्षण आता प्रलंबित आहे, ते कुठल्या आरक्षणाला पाठपुरावा या लोकांनी केला त्याचे त्यांनी लोकांपाशी येऊन सांगावं. त्यांनी एक निवेदन दिलेलं महापालिकेत दाखवायचं आणि तो मंजूर केलेला आराखडा त्यांनी दाखवायचा. आज पण आम्ही राजकारणाचा बाहेर पडण्याची धमक या तुषार कामठेमध्ये आहे, कारण आम्हाला विश्वास आहे आणि आम्हाला माहिती आहे पाच वर्षामध्ये जीबीमध्ये पाण्यासंदर्भात जेवढे आंदोलन झाले, जे उपोषण झालं त्याच्यामध्ये इथले स्थानिक आमच्यासोबतचे एकही नगरसेवक तिथे उपलब्ध नव्हते. आज रोडचा विषय असेल, कसपटे वस्तीचा जो रोड आपण गेलाय तिथल्या शेतकऱ्यांनी तो ताब्यात देण्याचं काम शेतकऱ्यांनी केले, पण आजही तिथं काम झालेलं नाही. त्याच्याबद्दल हे काय सांगणार आहेत? जिथं शाळेचं आरक्षण आहे त्या जागेबद्दल हे काय सांगणार आहेत? असे असंख्य प्रश्न कसपटे वस्तीला वाचून उभे आहेत. आज तुम्ही कंपेअर केलं कसपटे वस्ती आणि निलख, तुमच्या लक्षातील विकास हा कोणी केलेला आहे आणि कशा पद्धतीने केलेला आहे. म्हणून ही जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत असेल आणि येणाऱ्या सोळा तारखेला गुलाल हा आमचाच असेल.